हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज महाशिवरात्री आहे आणि तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि प्रतीककडून. तर गाईज चला, आता मी उठली नेहमीप्रमाणे आणि आंघोळ वगैरे केली. आता मी चालले किचनमध्ये आणि आज मला माझ्या मम्मीच्या इथे पण जायचं आहे, म्हणजे शंकराच्या मंदिरात जायचं आहे. इकडे पण मी शंकराचं मंदिर आमच्या चाळीमध्ये आहे, तर तिथे पण जाणार आहे आणि माझ्या मम्मीच्या इथे पण जाणार आहे. ते का जाणार आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे कळेलच, तर ब्लॉग एंडपर्यंत बघा गाईज. आता तर मी चहा ठेवते पटकन जाऊन. तर चला, माझा उपवास आहे आज आणि मम्मीचा पण उपवास आहे. मम्मीने मम्मीला साबुदाणा वडे बनवले होते, म्हणजे त्या दिवशी मी साबुदाणा वडे बनवलं होतं ना, मग ते ठेवलं होतं त्यातलं, तेच आत्ता तळले ते. आणि साबुदाणे त्या दिवशी भिजत ठेवलेले, त्यातले एक पातेलं भरून अजून साबुदाणे फ्रीजमध्ये आहेत तसेच, तर आता ते बनवले तर बनवेल. आणि चहा ठेवलाय, चहा पिते आता प्रतीकसोबत. प्रतीकला पण सकाळी प्रतीक मार्केटिंगला जाऊन आले, आता परत जायचं त्याला मार्केटिंगला. आणि आता प्रतीकसोबत नाश्ता करते मी. नाश्ता म्हणजे मी चहा पिते, प्रतीक नाश्ता करणार आहे. तर सर, आज कशी आहे तुमची तब्येत? एकदम मस्त टणटणीत. काल रात्री काय झालतं? <laughs>
रात्री मी गोळी खाल्ली आणि झोपलो.
हा हा हम्म
आज झोपलो किती वेळाला काय नाही, माझ्या अंगातून घाम घाम फुटायला लागला नाही का, घाम यायला लागला सगळा. बेड बेड सगळा ओला ओला झाला.
गोळीमुळं, गोळी खाल्ल्यामुळे.
आणि रात्रीची किती वाजले तर काहीच माहित नाही. मी पायल उठत, पायल उठ उठ, हे बघ हे बघ किती घाम आला इथं, इथं बघ.
<laughs> आणि मी पण म्हणते हा खूप घाम आलाय.
हे झोपेत हा ओले झाले ओले झाले.
<laughs>
मला असं वाटलं की मी झोपलोय आणि तासाभराने काय नाही का मला आलं असेल का, मला असं वाटलं नाही का तासभर झालं मला झोपून. पण तेव्हा म- मध्यरात्र झाली होती.
हम्म
मध्यरात्री मी पायल उठत होतो, पायल उठ पायल उठ, बघितलं किती ओलं झालं, तिकडे सरक तिकडे सरक.
<laughs>
सगळ्या आतमध्ये ताप होता, सगळा ताप बाहेर पडला गोळी खाल्ल्यामुळे.
पण आता बरं वाटतं एकदम, है ना?
आता बरं वाटतंय, थोडं बरं वाटतंय. आता एकदा गोळी खाल्ली ती पूर्ण बरं वाटत.
आता लगेच गोळी नका खाऊ.
तर चला आता मार्केटिंगमध्ये जायचंय.
हा,
पायल चालले तुझ्या घरी महाशिवरात्रीला. पायलने आज उपास धरलेला आहे. तर बघा आज ती उपासाला काय काय खाते,
<laughs> अजून तर काहीच खाल्लं नाही. आत्ताशी चहा प्यायचंय मला. तुमचं झालं, तुमचं झालंय नाश्ता.
काय काय खाते ते बघा उपासाला तुम्ही सगळं दाखवा, काय काय लपवायचं नाही अजिबात. जे खाईल ते दाखव,
<laughs> एवढं पण नाही खात मी उपवासाला. उपवासाला उपवास हा, जे खाईल ते तर दाखवणार, पण उपवासाचं बाहेर नाही खाऊ शकत काही, जरा तर खाल्लं तर.
जे खाईल ते दाखव. मी नुसतं चारणार, दिवसभर नुसतं चारणार. चला निघतो आता आम्ही,
निघता लगेच लगेच.
उशीर झाला हो.
इकडे बघा, माझे सगळे कामं झाली आहेत आणि मी आवरले. साडी नको वाटते कारण की ट्रॅव्हल करायचं आहे खूप, आणि ते पण मला आता बसनी किंवा ऑटोने जावं लागणार आहे. प्रतीक जेव्हा माझ्यासोबत असतात तेव्हा खूप भारी गाडीवर बसायचं आणि जायचं, पण आता कसं त्यांना मी फोर्स नाही करू शकत. आता त्यांचं काम चालू झालंय, त्याच्यामुळे मी म्हणलं की मी एकटीच जाते, बरोबर ना. आणि तिथं मला मंदिरात वगैरे जायचं आहे माझ्या बहिणींसोबत. तर चला आता मी चालले फायनली घरी आणि ताक दही घेऊन जाणार आहे मी मम्मीला. फर्स्ट टाइम घेऊन चालली काहीतरी इथून, नाहीतर मी माझ्या मम्मीच्या इथून नुसतं इकडं आणत असते, पहिल्यांदा घेऊन चालली काहीतरी. <laughs> तर प्रतीक म्हणले की मम्मीला ताक आणि दही घेऊन जा, आज सगळ्यांचा उपवास पण आहे ना तिकडे, आणि मम्मीने टेस्ट पण केला नव्हता अजून. मग ते म्हणले घेऊन जा, म्हणलं ठीक आहे जाते. आता मम्मीला अल्बम पण दाखवणार आहे, लग्नाचा अल्बम पण घेतलाय मम्मीला दाखवण्यासाठी. फायनली पोहोचले आता मी. फक्त पाच पाच दहा मिनिटाचं अंतर आहे फक्त आता घरी पोहोचायला. आणि मम्मी दीदीकडे आली आहे, मग आता मला पहिल्या दीदीकडे जावं लागेल आणि त्याच्यानंतर मग मम्मीच्या घरी जावं लागणार आहे. तर गाईज आम्ही दीदीकडे आलोय आणि आता मी खिचडी बनवली आहे बघा, मीच बनवली इथं येऊन. साक्षीने तर काय बनवली नव्हती माझ्यासाठी, तर जाऊन द्या, माझ्या बहिणीने भिजत टाकले होते शाबूचे तांदूळ. आणि हे दही आपलं घरचं आहे, मी आणलं यांच्यासाठी. कसं आहे बाबू दही? हे बघा कशाने खातोय.
ए हर्षू, कसं चालू होतं रे तुमचं?
दही कसं आहे? दही छान आहे ना? कसं आहे दही? रिव्ह्यू सांग, ओरिजिनल रिव्ह्यू सांग तुझा.
छान आहे खूप.
मस्त आहे ना? ठीक आहे खूप. चंचलला पण दिली आहे. चंचल दही कसं आहे आपलं?
अजून नाही खाल्लं रे.
या खिचडी खायला यांची दोघांची भांडणं चालली. काय रे तुमचं खायच्या वेळेस आहे?
लाव ना तारक मेहता.
काय तुला बघायचंय?
तारक मेहता.
पागल झाले सगळे तारक मेहतानी.
अरे लाव की बेडा.
<laughs> तर या खिचडी खायला बघा, सोबत आहे आपलं दही घरचं, केवढं ठीक आहे बघा. हे बघा आता एक दोन पॅकेट होते, एक पॅकेट फोडलं मी आणि एक पॅकेट आहे. बाबूला खूप आवडतं दही. बाबू दही कसं आहे तू सांगशील खरं?
पागलच आहे.
छान आहे ना? काय केलं तुला? हम्म का कुणी काय केलं तुला? जाऊ मी? थांब तुला आता चांगली बघते मी. साक्षी त्याची भांडणं चालली आहे काय कशावरनं ग?
रिमोट.
या तारक मेहतावरनं भांडणं काय? तर तो तिला मारतोय रिमोट नाही म्हणून कसं शोधतोय रिमोट, तर कुठं लपवलाय बघतोय. कुठं लपवलाय ग? देवा यांची मस्ती बघा, मस्ती बघा यांची मस्ती बघा. आता पप्पी द्यायला लागलाय, साक्षीला लाड करायला लागलाय.
अजून कुकू चाकू करायचंय.
अजून मी ब्लॉग बनवतो.
तू पण बनवतो ब्लॉग?
आणि टाक, बोल ना आता ब्लॉग मध्ये.
तू पण बनवणार ना ब्लॉग? हे बघा, हे तर काय बोल रे हर्षू, बोल, काय बोलणार आहे ब्लॉग मध्ये?
बोल ब्लॉग मध्ये.
मी काय
हर्षू, पण तू पण ब्लॉग करणार आहे का आता?
हा हा
तू पण करणार आहे ब्लॉग? काय तुझ्या चॅनलचं नाव काय आहे? हर्षवर्धन
हर्षवर्धन सागर युट्यूबर.
हर्षवर्धन सागर निवडुंगे.
आज माझ्या सायकलला ना युट्यूबरचा फोटो लावणार.
फोटो लावणार?
हा, युट्यूबरचा.
मी पण युट्यूब आले, मग माझा फोटो लावा तुझ्या सायकलला.
आपल्या दोघांचा लावणार.
दोघांचा लावणार ना?
हा.
बोल ना हाय गाईस.
Hi guys.
तर welcome back to my YouTube channel. मन welcome back.
बोल ना हाय गाइस, अभी मैं क्या कर रहा हूँ बताना उस उनको.
बोलो जल्दी, भूले क्या आप? भूल गए?
हाँ.
बोलो हे गाइस.
पप्पा आल्यावर बोलणार.
क्यों पापा पावर देते हैं क्या आपको?
हाँ.
मेरे मेरा बात सुनो, मेरे पीछे बोलो, हे गाइस.
हाँ, हे गाइस,
हे गाइस.
आप क्या कर रहे हो? अभी मैं मौसी के साथ खेल रहा हूँ
आप क्या कर रहे हो? अभी मैं मौसी के साथ खेल रहा हूँ
और मौसी को एक झापड़ा भी दूंगा.
और मौसी को एक झापड़ा भी दूंगा.
एवढं पटकन बोलायच्या आधीच कर.
<laughs> झापड़ा दूंगा, एकदम पटकन बोलला बघ ना, झापड़ा दूंगा.
नख पण मारली.
और शपथ नको पण मारली. ऐसा बोलो फिर हर्षवर्धन ऐसा. ये इधर डब्ल्यू डब्ल्यू एफ चल रहा है साक्षी का और हर्षवर्धन का.
ही मेरी,
हर्षवर्धन
ये मेरा बच्चा है.
और वो उसकी माँ है. आम्ही आलोय मंदिरात आणि ताट बनवतोय आता बघा. अक्षय दादा मला सगळे पुढे फोडून देत होते. दाजी
ए जे पप्पाचं आहे ते.
तुला काय पाहिजे? माझी बहीण डायरेक्ट ऑफिस वरून इकडे आली आहे, तिला सुट्टी नाही. जिजू पण कामावर डायरेक्ट आल्यात. हा जिजू ऑफिस वरून आले डायरेक्ट.
हा ठेवलं.
कुठे पण टाक रे. आणि ह्यांनी निरंकार उपवास पकडलाय, काहीच खाल्लं नाही, फक्त ताक पिलंय. खरं शपथ, फक्त ताक पिलंय. तर गाईज आता आम्ही मंदिरात आलोय आणि खूप गर्दी, आम्ही लाईनला थांबलोय. पूर्ण फॅमिली, आमच्या सगळ्या फॅमिलीचा उपवास आहे आज सगळ्यांचा. आणि अक्षय दादाने निरंकार उपवास पकडलाय, फक्त ताक आणि पाणी सुद्धा नाही पिलं, फक्त ताक पिलं.
अक्षय सारखं ते.
लवकर देव प्रसन्न होणार आहे आणि लवकर लग्न होणार आहे असं वाटतंय. <laughs> लवकर लग्न करायचंय.
चला चला चला, लवकर करा.
चला लवकर लवकर, लाईन खूप मोठी आहे.
हर्षवर्धन झालं आमचं दर्शन झालं आणि इतकी गर्दी होती मंदिरामध्ये, खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच.
अरे ते यांनी पण आपल्या शंभूराजांनी नव्हतं केलं.
हे बघा, ए
उपासा उपासाच्या नावाखाली किती खाते ते दाखव.
उपवासाच्या नावाखाली बघा किती आणलं तिने. एक दोन तीन.
माझं नाहीये, सर्वांचं आहे.
माझं नाही, फक्त मी नाही घेतली खिचडी,
सगळ्यांचं वडून घेतलंय,
सगळ्यांचं घेतलंय तिने वडून वडून.
सगळ्यांचं वडून घेतलंय.
नाही तर काय. हे बघा जिजूंनी सांगितलंय घरी घे म्हणून, म्हणून तीन डबे घेतले तिघांचे, हर्षूचा, जिजूंचा आणि तुझा. अक्षयदादांनी मी खाल्लंय. मस्त केलंय ना, बारा ज्योतिर्लिंग आहेत ना. काय लागलाय आणि चिवला घ्यायला लावलाय त्याच्यावरचा.
नाही, माझ्यावरच दिला, माझ्यावरच ती खाणार आहे.
पायलचा पण येण्याचे.
माझा पण तुम्हीच घ्या, मी खाईल नंतर प्रसाद.
माझं नाही ते तुझ्यावरचा.
आता मी चालली रिटर्न घरी आणि मम्मी आली होती मला रिक्षात बसून द्यायला, पण आता मम्मीचा तर काय मी व्हिडिओ शूट नाही केला, मम्मींनी मिस्त्री लावली होती त्याच्यामुळे. मग मी आता निघले. मंडळी मी आले नेहमीप्रमाणे उशिरा, उशीर झाला मला यायला आणि स्वारगेटला प्रतीक आले होते घ्यायला मला. आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या इथल्या शिवमंदिरात गेलतो आणि खरं तर मला तिथे सकाळीच जायचं होतं. म्हणजे असं बोलतात की महाशिवरात्रीच्या दिवशी काहीतरी धान्य किंवा अन्नदान केलेलं चांगलं असतं. तर आमच्या इथल्या मंदिरात आम्ही गेलो, खूप उशीर झाला, साडे दहा वाजले आम्हाला जायला. तर तिथं आम्ही दिलं आणि त्याच्यानंतर घरी आलो. ते काही सगळं घेतलं नाही मी, तर त्याच्यानंतर घरी आलो आणि आता मी ब्लॉग एंड करते, कारण की प्रतीक पण आजारी आहे, तर त्याच्यामुळे तो पण आज काय ब्लॉगमध्ये काय बोललाच नाही आणि दिवसभर तो झोपून होता, गोळी खाऊन झोपला होता. म्हणजे चार वाजता मार्केटिंगवरनं आला आणि त्याच्यानंतर त्याला उन्हाने परत त्रास झाला, असं झालं. त्याच्यामुळे त्या तो पण आता काय ब्लॉगमध्ये जास्त बोलला नाही.
सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. आणि हां, माझी मम्मी पण ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसली नाही, तर मम्मीने लावली होती दुपारी मिसरी आणि त्याच्यामुळे मग ती मिसरी लावल्यावर तिला असती. मग त्याच्यानंतर ती मला सोडायला पण आली होती, पण आमच्या गप्पा एवढ्या रंगल्या तर तुम्हाला काय सांगू. आम्ही दोघी चालत चालत आलतो, म्हणजे ती रिक्षापर्यंत मला सोडवायला आलती आणि मला ती घाबरून पाठवत पण नव्हती आज. तर आमच्या गप्पांमुळे मी ब्लॉग घ्यायचं पण विसरलं तिथं. मला ती सोडवायला आलती, एवढी काळजी करत होती ना, मग तिच्यासोबतच मी गप्पा मारत बसले होते. मग त्याच्यानंतर मम्मीने मला सोडवलं, रिक्षात बसले, त्याच्यानंतर मग मम्मी गेली मला सोडून. तर जाऊन द्या, आता मी नेक्स्ट टाइम परत जाईन ना तर दिवसभर मम्मीला बोलायला लावणार ब्लॉगमध्ये काही ना काही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. Bye bye guys.